मानसशास्त्राचा आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो? नात्यामध्ये अ, आपला हा संवाद तुटला आहे, तर हे आपल्याला नेमकं कधी समजेल आणि कोणती ती स्टेज असते की आपल्याला सायकॉलॉजीकडे गेलं पाहिजे, सायकॉलॉजिस्टची हेल्प घेतली पाहिजे? सायकॉलॉजिस्ट म्हणून तुझ्याकडे पेशंट येतात त्यावेळेला तू त्यांना काय सल्ला देतेस किंवा कसे ट्रीट करतेस? सायकोलॉजीमध्ये काय ट्रीटमेंट्स असतात?
आपण एकच लक्षात ठेवायला हवं, जसं सर्दी खोकल्याला आपण डॉक्टरांकडे जातो तसंच कुठल्याही मानसिक you know प्रॉब्लेम्ससाठी लगेच आपण सायकोलॉजिस्टकडे जायला पाहिजे. You know anxiety असते, काहीतरी बोलायचंय पण भीती वाटते, दडपण येतंय, सो पगार वाढ मागायची आहे, बोलता येत नाहीये, किंवा एखादं प्रेझेंटेशन आहे पण सुरुवात करता येत नाहीये. काही मुलांमध्ये बिहेवियरल कन्सर्न असे असतात की शाळेत भरपूर कंप्लेंट्स येतात पण घरात मुलं तर छानच वागतात, मग काय करायचं?